तर वैष्णवीला न्याय देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार, दोन आरोपींना शोधणं हे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. वैष्णवीच्या आईवडिलांना भेटल्यानंतर मंत्री अदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर या प्रकरणी सर्व आरोपींना अटक केली जाईल आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल असंही त्यांना अदिती तटकरे यांनी म्हटलंय.
नीच प्रवृत्ती आहे ही आणि ज्या अनुभवातून ते गेलेले आहेत ते ऐकून खरं तर संतापी झाला त्या आईवडिलांसाठी. म्हणजे कसं त्यांच्या मुलीनी, नातवानी, ते तर बाळ 9 महिन्याचंच आहे आणि ज्या परिस्थितीतून गेले हे म्हणजे फार वेदनादायी आहे. आम्ही त्या त्यांच्या लेकीला, त्या भगिनीला आमच्या न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करता येईल, म्हणजे विभाग म्हणून असेल, सरकार म्हणून असेल, ते आम्ही पूर्णपणाने त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करणार.